नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गोविंद इबारे आपल्यासमोर आणखी एकदा नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. काय आहे नवीन कॉन्सेप्ट? तर फ्री reasoning सिरीज. आता ही सिरीज काय आहे, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी इन्क्लूड होत आहेत, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊया. चला, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे? तर UPSC CSAT, MPSC CSAT, MPSC combine, SSC, banking, railways, जेवढ्या परीक्षामध्ये reasoning आहे तेवढ्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज आहे. आता सिरीजचे वैशिष्ट्य काय आहेत, काय असणार आहे सिरीज? ओके, बुद्धिमत्ता सिरीज ही सिरीज काय आहे नेमकं? ओके, तर जसं नाव तुम्हाला वेगळं काहीतरी दिसतंय तशी ही सिरीज पण थोडीशी डिफरंट आहे. जनरल क्वेश्चन्स नसणार आहेत. ओके, जे परीक्षेमध्ये तुम्हाला असे अवघड वाटतात ना क्वेश्चन्स की सर हे थोडंसं वेगळंच आलं होतं, खूप वेळेस माझ्याकडे तशा क्युरीज येतात, सर हे परीक्षेत तुम्हाला आपण वर्गात हे बघितलाच नाही कॉन्सेप्ट. तर कॉन्सेप्ट तोच असतो, वर्गात बघितलेलाच असतो, पण पेपर सेटरचं डोकं त्यावेळेस वेगळं चालत असतं. मग ते अशी क्वेश्चन कुठली आहेत? तर सगळी क्वेश्चन त्या टाईपची क्वेश्चन, वेगळ्या टाईपची क्वेश्चन काहीतरी जे आपल्याला सिलेक्शनच्या जवळ घेऊन जातील अशी क्वेश्चन्स या सिरीजमध्ये इन्क्लूड करण्यात आलेली आहेत. कधी असणाऱ्या सिरीज काय असणार आहेत याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आता प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी सकाळी 10 वाजता याचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटतील आणि याच्या रिलेटेड ज्या PDF किंवा काही अपडेट्स असतील ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटतील. तर तुम्हाला दोन्ही पण लाईक करायचं आहे, यूट्यूब चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि यांना शेअर करायचं आहे, प्लस टेलिग्राम चॅनल अपडेटसाठी जॉईन करायचं आहे. धन्यवाद. तेजोमय एज्युकेशनमध्ये मी तुमचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतोय.